साधना, आज काय स्पेशल?
छान स्पॉन्जी white dhokla. Texture, colour तुम्ही बघू शकता. कोथिंबीरची रेसिपी साधनास फूडी कुकिंग चॅनलला अपलोड झालेली आहे, तुम्ही बघू शकाल. वा, कॉम्बिनेशन आहे मंडळी. टोमॅटो सॉस, कोथिंबीर चटणी आणि आपला असा यम्मी Dhokla. नमस्कार मंडळी, मी Sadhana, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवत आहोत रेशनिंगच्या तांदळाचा छान Dhokla. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मोठी वाटी मोठी वाटी भरून उडदाची डाळ घेतलेली आहे आणि याच वाटीच्या याच वाटीच्या मापाने आपण तीन वाट्या तांदूळ घेऊया. हे दुसरी आणि हे तिसरी, तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. तर हे आपल्याला तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चला तर मग मी धुवून घेते. चला तर तांदूळ मी तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि उडदाची डाळ पण स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. पाणी आपल्याला भरपूर घालून घ्यायचं आहे डाळीमध्ये आणि तांदूळामध्येही भरपूर पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि डाळीमध्येही छान मिक्स करून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे तांदूळामध्ये अर्धी वाटी पोहे. हे सिक्रेट आहे आपल्या ढोकल्याच्या रेसिपीचं. छान मिक्स करून घेऊया. अर्धा चम्मच मेथ्या टाकून घ्यायचे आहेत, मेथ्याचे दाणे, आणि हे छान आपल्याला एक रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तर मंडळी, आपण डाळ, उडदाची डाळ आणि तांदूळ रात्रभर भिजत ठेवलेले होते, तुम्ही बघू शकाल भिजून झालेले आहे. तर आता आपल्याला तांदूळामधलं पाणी असंच राहू द्यायचं आहे आणि डाळी डाळीमधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि एक पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. चला तर मग उडदाची डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आपण हे भिजत ठेवलेलं होतं, आता सकाळी आपण मिक्सरमधून काढून घेऊया. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, जसं लागलं त्याप्रमाणे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. चला तर मग आपण मिक्सरला डाळ तांदूळ बारीक करून घेऊया, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. चला तर मग तुम्ही बघू शकता आपण तांदूळ मिक्सरमधून काढून घेतलेले आहे आणि आपल्याला असा एक मोठा डबा घ्यायचा आहे, कारण आता उन्हाळा आहे तर बॅटर छान फ्लफी होतं आणि सेट झालं की जेवढं मिश्रण असलं त्याच्या दुप्पट आपलं हे मिश्रण होतं. त्यामुळे असं मोठं भांडं, डबा किंवा एखादं पातेलं वगैरे घ्यायचं. चला तर मग दुसरी बॅच पण मी ह्याचप्रमाणे मिक्सरला लावून घेते आणि बारीक करून घेते. चला तर मग तुम्ही बघू शकाल छान आपलं तांदूळाचं मिश्रण मी बारीक करून घेते सर्व मिश्रण. चला तर मंडळी, तुम्ही बघू शकाल सर्व मिश्रण मी इथं काढून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया एकदम. तर तुम्ही बघू शकाल छान मिश्रण मिक्स झालेलं आहे. तर इथे मी हा चम्मच ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकाल आपलं बॅटर किती छान वर फुलून येतं. तर हा चम्मच ठेवलेला आहे, त्याचं प्रमाण आपल्याला कळेल. चला तर मग मी रात्रभर भिजत ठेवलेली होती डाळ तांदूळ आणि आता आपल्याला पूर्ण दिवसभर हे असंच डब्बा झाकून ठेवायचा आहे. आणि यानंतर आणि फ्लफी होतं बॅटर, छान फुलतं आणि बॅटर छान फुललं की आपल्याला संध्याकाळी याचे ढोकले छान बनवून घ्यायचे. चला तर मग झाकून ठेवूया आणि नंतर रेसिपी करायला. चला तर मंडळी, तुम्ही बघू शकाल आपलं ढोकळ्याचं बॅटर किती छान झालेलं आहे, किती छान फर्मेट झालेला आहे. आपला हा एवढा डबा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मी हा चम्मच टाकून टाकून दाखवला होता. तर इथपर्यंत आला आहे आपलं बॅटर, छान फर्मेट झालं आहे. अर्ध बॅटर छान फुललेलं आहे. जेवढं जेवढं आपलं मिश्रण होतं त्याच्यापेक्षा दुप्पट झालेलं आहे. टिप्स आणि ट्रिक्स ज्या सांगितल्यात त्या लक्षात ठेवून त्याचप्रमाणे तुम्ही हे बॅटर बनवू शकता. खूप छान आपला असा हा Dhokla बनवून रेडी होतो. चला तर मग Dhokla बनवून चला तर ढोकळ्याचं मिश्रण, ढोकळ्याचं हे बॅटर मी डब्यामधून छान एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला जेवढं लागेल त्याप्रमाणे काढून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. मी याच्यामध्ये अजिबात काही घातलेलं. आता याच्यामध्ये एक चम्मच चवीनुसार मीठ टाकून देऊया. छोटा तुम्ही बघू शकत आहात, छोटा पाव चम्मच सोडा टाकून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घेऊया. तर मग तुम्ही बघू शकाल छान मिक्स झालेलं आहे. एका डायरेक्शननीच आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याप्रमाणे तुम्ही बघू शकाल आपलं बॅटर किती छान स्मूथ झालेलं आहे. चला तर मग दोन मिनटं मी साईडला ठेवते आणि आपल्याला या ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. असं खोलगट ताट तुम्ही घ्या, छोटं किंवा मोठं, तुम्हाला ज्यामध्ये बनवायचं आहे त्यामध्ये. तर मी याला असं तेल लावून घेते, ऑइलिंग करून घेते आणि छान तेल लावून झालं की ही बॅ बॅटर आपल्याला या ताटामध्ये, या थाळीमध्ये ओतून घ्यायचं आहे. बघू शकाल याप्रमाणे लाल तिखट असं भुरभुरून घेऊया, स्प्रेड करून घेऊया आणि हे साईडला असंच ठेवूया. बघू शकाल इथे मी एका कढईमध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्टँड टाकून घ्यायचं आहे. तर मी हे माठाच्या खालचं स्टँड असते ते ठेवलेलं आहे. पाण्याला उकडी आलेली आहे, गरम झालेलं आहे. गरम पाणी झाल्याशिवाय आपल्याला हे ताट ठेवायचं नाही आहे. तर या स्टेजला आपण हे ताट असं ठेवून देऊया आणि झाकण ठेवून पंधरा मिनटं वाफ काढून घेऊया. चला तर पंधरा मिनटं झालेले आहेत. तुम्ही बघ, मस्त फुलून वर आलेला आहे. पण चेक करून घेऊया. तुम्ही बघू शकाल सुरीला अजिबातही ढोकळा चिपकलेला नाही आहे. तर या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि ढोकळा बाहेर काढून दहा मिनटं गार करून घेऊया. चला तर तेल गरम झालेला गॅस बंद करून घेते. मोहरी घालून घेऊया. मी इथे दीड चम्मच मोहरी घातलेली आहे आणि कढीपत्त्याची पाने. चला तर मग आपला ढोकळा पण गार झालेला आहे. साईड सुरीने असे करून घेऊया आणि छान तुम्हाला ज्याप्रमाणे आवडते त्याप्रमाणे तुम्ही कट करून घेऊ घ्या, लांब चौरस वगैरे. चला तर मग मी इथे छान कट करून घेते सर्व ढोकळा. तुम्ही बघू शकाल किती स्पॉन्जी आणि छान झालेला आहे. किती छान आपला ढोकळा झालेला आहे आणि मी कट करून घेतलेला आहे ढोकळा. तर जी फोडणी आपण केलेली आहे मोहरी आणि कढीपत्त्याची ती घालून घ्यायची आहे. आपण जास्त तिखट वगैरे टाकलं नाही, तुम्हाला लागलं तर तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट बॅटरमध्ये टाकू शकता. हे लहान मुलंही खाऊ शकतील किंवा आजी आजोबा मी हा ढोकळा बनवला म्हणजे सर्व एजचे खाऊ शकतील आणि तुम्ही ओठानेही खाऊ शकाल. एवढा हा स्पॉन्जी आणि फ्लफी असा हा ढोकळा आपला रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकाल. आणि कोथिंबीरचं छान गार्निशिंग. चला तर मग आपण ढोकळा सर्व करून घेऊया. स्पॉन्जी आणि फ्लफी झालेला आहे, तुम्ही बघू शक तुम्ही बघू शकाल आपल्या ढोकल्याचं. चला तर मग आपण ढोकळा छान सर्व करून घेऊया डिशमध्ये. तर मग छान टोमॅटो सॉस आणि कोथिंबीरची कोथिंबीर आणि पुदिन्याची छान छान ताजी ताजी अशी चटणी. वा, तुम्ही बघू शकाल आपला ढोकळा किती स्पॉन्जी झालेला आहे. आलं ना मंडळी तुमच्या पण तोंडाला पाणी. तुम्हाला ढोकल्याची रेसिपी आवडली असेल तर Sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त खा.
तुम्हाला जर ही ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर Sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही ढोकळा बघू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे.
चला तर मग तुम्हाला ही ढोकळ्याची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांमध्ये आपली रेसिपीचा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला जर आपली रेसिपी आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा आणि सर्वांची काळजी घ्या.